नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला सदैव तुमच्या शरीरामध्ये थकवा जाणवतो, अंग एकदम गळून गेल्यासारखं वाटतं, शरीरात अजिबात त्राण राहत नाही, सदैव तुमची पाठ दुखते, कंबर दुखते, हातपाय दुखतात, पायामध्ये गोळे येतात मित्रांनो, जर क्रॅम्प्स येत असतील तर ही शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असल्याची सुरुवात असते किंवा शरीरात कॅल्शियम कमी झालं आहे असं आपण समजून घ्यायला काही हरकत नाही. आजच्या टॉपिकमध्ये मित्रांनो आपण जाणून घेऊ की जर आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता झाली असेल तर शरीर कुठले 5 मुख्य लक्षणं तुम्हाला दाखवत असतं. या लक्षणांना ओळखून शरीरात झालेली कॅल्शियमची कमतरता झटपट भरून काढण्यासाठी आजचा हा व्हिडिओ राहील. मित्रांनो, आजच्या या टॉपिकमध्ये मी आपल्याला एक सुंदर घरगुती उपाय सांगेल ज्याचा वापर केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची जी महागडी कॅल्शियमची औषधं आहे, सॅचे आहे, यांचा वापर न करता विदाऊट साईड इफेक्ट तुम्ही घर बसल्या कॅल्शियमची झीज भरून काढू शकता. एक डेटानुसार 90च्या दशकांमध्ये 10पैकी 7 रुग्ण असे होते ज्यांना कॅल्शियमची कमतरता भारतामध्ये आढळून यायची. या 7ही रुग्णांमध्ये बऱ्यापैकी जे लोक होते ते वयोवृद्ध लोक होते, सिनियर सिटीजन होते. बट रिसंट डेटानुसार मित्रांनो याच्यामध्ये चिंतेची बाब अशी आहे की याच्यात लहान मुलांचाही समावेश झालेला आहे ज्यांना कॅल्शियमची कमतरता जाणून येते, आणि मध्यम आकाराच्या ज्या गृहिणी आहेत, ज्या मुली आहेत, ज्या लेडीज आहेत त्यांना पण बघायला मिळतं आणि त्याच वयाचे जेंट्सही बघायला मिळतात. सिनियर सिटीजनचं प्रमाण याच्यात होतंच, पण लहान मुलं आणि मध्यम वयाचे जे लोक आहेत यांचाही समावेश झाल्यामुळे कॅल्शियमची कमतरता ही एक मोठी समस्या आहे ज्याच्यामुळे व्यक्ती वारंवार कुठल्या ना कुठल्या दुखण्याने पीडित असतो. तर डिअर फ्रेंड्स, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा चॅनल Dr swapnil Wadhavekar. मित्रांनो, या चॅनलवर वेगवेगळ्या आजारांवर, डिझिजेसवर जेन्युइन आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिनची माहिती तुम्हाला मिळत राहील. जर तुम्ही फर्स्ट टाईम या चॅनलला व्हिजिट करताय तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आपल्याला जर कुठल्याही आजारासंबंधी औषधांची माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करू शकतात. आम्ही प्रत्येक कमेंटला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, टॉपिक स्टार्ट करू आपण. कुठली 5 लक्षणं आहे मित्रांनो जे शरीर आपल्याला दाखवतं की शरीरात कॅल्शियमची कमी झाली आहे. फर्स्ट जे महत्त्वाचं लक्षण बघायला मिळतं ते आहे हाडं ठिसूळ होणं. हाडांची घनता कमी होत असते, हाडं कटकट वाजणं, हाडं दुखणं, मोडल्यासारखं वाटणं, आणि काही काही सिनियर सिटीजनमध्ये तर ही सुद्धा लक्षणं असतात की ते जस्ट पडले जरी कमरेवर तरी जे मोठं हाड आहे मांडीमध्ये, ज्याला फीमर म्हणतो, याचा बॉल फ्रॅक्चर होऊन जातो. सदैव यांचे दुखणे चालू राहतात, सांधे दुखतात, ठणकतात, कमकुवत झालेले असतात. या वीकनेसमध्ये लहान मुलं पण येतात ज्यांचे कंटिन्यू शोल्डर दुखत असतात, कंबर वगैरे दुखते, पाठ दुखते. हे एक महत्त्वाचं लक्षण आहे की शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता झालेली आहे. दुसरं जे महत्त्वाचं लक्षण आहे ते आहे वीकनेस. प्रचंड प्रमाणात थकवा जाणवतो. कॅल्शियम हा एक ठोस धातू आहे मित्रांनो, ज्याचा जवळचा संबंध हाडांशी आहे. छोटे हाडं घ्या किंवा मोठे हाडं घ्या, जेव्हाही कॅल्शियमची कमतरता होते तर अस्थि जो धातू आहे, जे हाडं आहेत त्याच्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण की ते शरीराला एक घनत्व देण्याचं कार्य करत असतात. शरीराचा एक ढाचा असतो जो जेव्हाही कमी होतो तर वेगवेगळ्या प्रकारचे दुखणे तुम्हाला जाणून येतात शरीरामध्ये. तर खूप जास्त वीकनेस जाणवतो, गळून गेल्यासारखं, काम करायची अजिबात इच्छा होत नाही मित्रांनो, आणि स्टॅमिनाही कमी होतो. तिसरं महत्त्वाचं लक्षण आहे मित्रांनो, मसलमध्ये क्रॅम्प्स येणं. जेही स्नायू असतात, स्नायूंमध्ये कॅल्शियमची कमतरता झाल्यानंतर त्यांची जी ताकद असते, सहनन असतं, ते फार कमी होतं. तर सदैव अशा पेशंटला पायांमध्ये गोळे येणं, बेड येणं, वात येणं हे कॉमन आहे. एक महत्त्वाचं लक्षण आहे की शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता झालेली आहे. चौथ्या क्रमांकाचं महत्त्वाचं लक्षण आहे की नखं आणि दात जे आहे यांची पण आपल्याला वीकनेस जाणवते, ठिसूळपणा जातो. खूपशे पेशंटला जर जेव्हाही आम्ही क्लिनिकमध्ये बघतो किंवा तुम्ही जर व्यवहारांमध्ये किंवा नीट जर कधी लक्ष दिलं आपल्या आजूबाजूला तर खूपशे पेशंटचे नखं मधून तुटलेले असतात, त्यांचा टवका उडालेला असतो किंवा त्या नखामधून थोडी थोडी अशी पावडर निघत असते. दातही अशा पेशंटचे बघायचे झाले ज्यांच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे तर अशा पेशंटमध्ये दातांचं ठणक्याचं प्रमाण वाढलेलं असतं, दात अति नाजूक किंवा सेन्सिटिव्ह झालेले असतात, त्यांना गरम पदार्थ घेतले, थंड पदार्थ घेतले तरी खूप जास्त ठणका जाणवतो. ही कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणं असतात. सर्वात महत्त्वाचं आणि पाचव्या नंबरचं लक्षण ज्याचे पेशंट खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतात ते आहे केस गळणे. केसांची जी आहे निगा व्यक्ती घेतो अथवा नाही घेत, पण तरी जर कॅल्शियमची कमतरता झाली असेल तर हेवी क्वांटिटीमध्ये हेअर लॉस पेशंटचा होत असतो. हेअर लॉसही याच्यात दोन प्रकारचे असतात. एक जे पुरुषांमध्ये टक्कल आढळतं 35 नंतर 40 नंतर, तो वेगळा भाग आहे. बट जेव्हाही लेडीज पेशंट तुम्हाला कंप्लेंट करताय, सिनियर सिटीजन जे लेडीज पेशंट कंप्लेंट करताय की हेअरफॉल फार जास्त प्रमाणात होतोय, केस गळणं थांबतच नाही आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जेल, रोलर वगैरे फिरवणे केस गळणं थांबवत नाही, तर अशा पेशंटला फक्त तुम्ही कॅल्शियमची कमी भरून काढायची आहे तर तुम्हाला झटपट रिझल्ट बघायला मिळतो मित्रांनो. पाचव्या नंबरचं लक्षण जे आहे हेअरफॉल, केस गळणे, केस तुटणे, केस दुभंगणे, हे एक महत्त्वाचं लक्षण आहे की शरीरामध्ये कॅल्शियमची कमी आहे. तर आता आपण जाणून घेऊ मित्रांनो की कुठले असे साधे सोपे उपाय केल्यानंतर शरीरात जी कॅल्शियमची कमी आहे ती आपण भरून काढू शकतो. सर्वात पहिला महत्त्वाचा उपाय आहे मित्रांनो की दररोज जर आपल्याला शक्य असेल तर 15 मिनिटं सूर्यप्रकाशात आपल्याला बसायचं आहे किंवा थांबायचं आहे. व्हिटॅमिन डीची वाढ शरीरामध्ये होत असते, त्याच्या साहाय्याने शरीरात कॅल्शियमची सुद्धा वाढ होते. नेहमीचप्रमाणे दूध, हिरवा भाजीपाला, जर नॉनव्हेज चालत असेल तर अंडे वगैरे, दूध वगैरे घ्यायचं आहे, मोड आलेलं धान्य घ्यायचं आहे मित्रांनो. हे पण एक रिच सोर्स असतं या केसेसमध्ये, प्रोटीनसोबतच कॅल्शियमचं सुद्धा. काळ्या मनुका पण आपल्याला खायच्या आहे, रक्ताच्या सहाय्याने इतर धातू वाढवत असतात मित्रांनो. 15 ते 20 काळ्या मनुका रोज खायच्या आहे आपल्याला, ज्यांनाही कॅल्शियमची कमतरता असेल.
मी काळ्या मनुकाच्यासाठी सांगतोय की जर शरीरामध्ये फ्रेश रक्त जेव्हा बनेल तेव्हाच मित्रांनो कॅल्शियमची कमतरता भरून निघत असते, कारण की अस्थि धातूपर्यंत पोषण द्यायला आपल्याला रक्ताची गरज असते. खूपदा तुम्ही ऐकलं असेल की कॅल्शियमही कमी आणि रक्तही कमी आहे, तर रक्त वाढवणं पहिले गरजेचं आहे, त्यानेच कॅल्शियम वाढतं. आता मित्रांनो वेळ त्या साध्या सोप्या उपायाची आहे, जो विदाऊट कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट न घेता हा उपाय आपल्याला 2 महिन्यांसाठी म्हणजे 60 दिवसांसाठी करायचा आहे. खूपसे असे पेशंट आहे ज्यांची कॅल्शियमच्या गोळ्या सुरू आहे किंवा कॅल्शियमचे सॅचे सुरू आहे. आधी कॅल्शियमची गोळी रोज घ्यावी लागायची, आजकाल आठवड्यातनं एकदाच आलेली आहे, 4 आठवड्यातनं 4 गोळ्या असतात किंवा सॅचे असतात. पण या गोळ्या घेतल्यानंतर पेशंटची आमच्या क्लिनिकला खूपशा ठिकाणी कंप्लेंट बघायला मिळतं की त्यांना युरिनला फार आग होते, टॉयलेटला आग होते, शरीरामध्ये उष्णतेसारखं वाटतं, साईड इफेक्ट होतात. तर या सर्व कुठल्याही प्रकारच्या जाचामध्ये जर आपल्याला पडायचं नसेल आणि घरगुती उपाय मी जो आपल्याला सांगेल तो अतिशय खात्रीशीर आहे मित्रांनो, याचा वापर करायला हरकत नाही. आपल्याला एवढंच करायचं आहे की आपल्याला 100 ते 150 ग्राम मित्रांनो खारकेची पावडर घ्यायची आहे. खारीक काळी घ्यायची मित्रांनो, याचा आपण अडकेत्याने जे आहे बारीक करून मिक्सरमधून पावडर करून घेऊ शकतात, किंवा जर रेडीमेड आपल्याला पावडर भेटत असेल खारकेची तर ती पावडर आपल्याला 100 ते 150 ग्राम घ्यायची आहे. 100 ग्रॅम जर आपण पावडर घेतली तर याच्यामध्ये आपल्याला 50 ग्रॅम जे आहे खडी साखरेचा पाक टाकायचा आहे. आपल्याला याचे लाडू बनवायचे मित्रांनो, खारकेचे लाडू बनवायचे, त्याच्यासाठी 50 ग्रॅम आपल्याला खडी साखरेचा पाक घ्यायचा आहे. खूपदा पेशंटला जेव्हाही हा उपाय आम्ही सांगतो तर लोकं म्हणतात की आम्हाला ऑलरेडी शुगर आहे, आमची शुगर वाढेल. मित्रांनो मी मागच्या पण काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की जर मोठी खडी साखर असेल ती आयुर्वेदामध्ये त्रिदोष शामक सांगितली आहे, दोषांना कमी करणारी सांगितली आहे, याने अजिबात शुगर वाढत नाही. मोठी साखर घ्यायची आहे, खडी साखर, याचा पाक करायचा आहे 40 ते 50 ग्रॅम आणि त्याला या 100 ग्रॅम जे आपण पावडर घेतली आहे खारकीची याच्यामध्ये ॲड करायचं आहे. याच्यासोबतच आपल्याला 25 ग्रॅम साजूक गाईचं तूप याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि तेवढंच 15 ते 20 ग्रॅम आपल्याला सुंठ पावडर याच्यामध्ये ॲड करायची आहे. सर्वांना एकजीव करून मित्रांनो गुलाबजामाच्या आकाराचे छोटे छोटे लाडू आपण वळवून ठेवायचे. जर आपल्याला लहान मुलांना द्यायचं असेल तर बोराच्या आकाराचे करायचे आणि सिनियर सिटीजन घरातल्या ज्या लेडीज किंवा जेंट्स असतील त्यांना द्यायचे असतील तर त्यांना गुलाबजामाच्या आकाराचे मोठे जे आहे असे लाडू आपल्याला वळवून ठेवायचे. मी परत एकदा रिपीट करेल, 100 ग्रॅम आपल्याला खारीकची पावडर घ्यायची आहे, त्याच्यात 40 ते 50 ग्रॅम आपल्याला खडी साखरेचा, मोठ्या खडी साखरेचा पाक टाकायचा आहे लाडू वळण्यासाठी. 25 ग्रॅम आपल्याला याच्यामध्ये साजूक तूप घ्यायचं आहे आणि तेवढंच 15 ते 20 ग्रॅम आपल्याला सुंठ पावडर ॲड करायची आहे. तर याचे लाडू वळल्यानंतर रोज सकाळी मित्रांनो हा एक लाडू आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही दुधासोबत घेऊ शकतात, गरम पाण्यासोबत घेऊ शकतात. अतिशय उत्कृष्ट व गुणकारी उपाय मित्रांनो. खारकेची निवड यासाठी केली गेलेली आहे की खारकेमध्ये नॉनव्हेजपेक्षाही आणि अंड्यांपेक्षाही इतर स्टफपेक्षाही खूप जास्त 8 ते 10 प्रमाणात जास्त कॅल्शियम असतं. एक खारीक जरी आपण रोज खाल्ली तर अजिबात दातांचा, केसांचा, नखांचा कॅल्शियमचा प्रॉब्लेम होत नाही, हाडांचा. इतकी खारीक जे गुणकारी आहे. कॅल्शियम ची पूर्ती तर करतेच करते, पण शरीराला स्थैर्य प्रदान करण्याचं, स्टेबिलिटी देण्याचं काम खारीक करत असते मित्रांनो.
आपण बघितलं असेल की गल्फ कंट्रीजमध्ये 5 ते 10 खजूर खाऊनही लोक दिवसभर वाळवंटामध्ये राहू शकतात, इतकी पौष्टिक खारीक सांगितलेली आहे. खारकेची आपल्याला पावडर घेतली आहे. तुपाची निवड जी आहे की शरीरामध्ये जे वंगण कमी झालेले असतं, हाडं कटकट वाजतात, ती झीज भरून काढण्याचं कार्य तूप करत असतं. खडीसाखर मी आपल्याला सांगितलं त्रिदोष शामक आहे. आणि सुंठ जी आहे मित्रांनो, वात कमी करते, छोट्या मोठ्या आजारांपासून, दुखण्यांपासून तुम्हाला लांब ठेवते. हाडाचा आणि सुंठेचा वाताचा फार जवळचा संबंध आहे, वाताचा आणि हाडांचा, त्यामुळे सुंठेची निवड केली आहे. असा हा फार उत्कृष्ट आणि सुंदर उपाय मित्रांनो आपल्याला 60 दिवसांसाठी करायचा आहे. ज्या ज्या पेशंटला कॅल्शियमची कमतरता आढळते, मग ते सिनियर सिटीजन असू द्या, घरातल्या लेडीज असू द्या, जेंट्स असू द्या किंवा लहान मुलं असू द्या. लहान मुलांना बोरा आकारा एवढे छोटे लाडू वळायचे आणि जे मोठे पेशंट आहे, सिनियर सिटीजन आहे किंवा मध्यम, त्यांना थोडीशी साईज जी आहे लाडूची मोठी ठेवायची. तर हा आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आणि जेही पेशंट किंवा ओळखीचे लोक तुमच्या आहे ज्यांना कॅल्शियमची कमतरता वाटते त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. मित्रांनो, आपल्याला कुठल्याही प्रकारचा जर समस्या जाणवते, आजारासंबंधी औषधांची माहिती हवी असेल तर जसं मी आधी सांगितलं तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. आम्ही लवकरात लवकर तुमच्या कमेंटचा रिप्लाय करण्याचा प्रयत्न करू. दर आठवड्याला नवीन नवीन हेल्थ टॉपिक्सवर नवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा भेटू मित्रांनो या चॅनलमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.